फोन लावा ना. दादा, मला सांगा की शिवरात्रीच्या दिवशी नेमकं काय घडलं होतं?
नेमकं म्हणजे मी दर्शनाला गेलतो दादा तिथं.
कुठं?
आमच्या मंदिरावर, तिथं वटकेश्वर महादेव मंदिर आहे, जागरूक महादेव मंदिर चौफुलीवर. मी सिद्धेश्वर बाबाच्या तिथे दर्शनाला गेलो, तिथून आलो पालखीतून. मी म्हटलं आपण दर्शन दर्शनाला जाऊ म्हटलं आणि दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोडं साफसफाई करू तिथे.
डोळे उघडे करा.
मी सकाळी पण तिथे साबुदाणा खिचडी ते बनवून दिली त्यांना. मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं, आपण जत्रा बित्रातून जाऊन येऊ तिकडून सिद्धेश्वर बाबाच्या, संध्याकाळी येऊ म्हटलं. मी संध्याकाळी गेलो मी तिथं.
किती वाजता गेले?
मी 9-9:30 वाजले असेल दादा मला तिकडून यात्रेतून यायला पालखीतून. ते आल्यामुळे त्यांना मला दर्शनाला बसलो नंदीपाशी. नंदीपासून मग उठून म्हटलं आता आतमध्ये जाऊ दर्शनाला. त्यामुळे आतमध्ये जायची गरज नाही तुला मादरचोदा, असं तसं बोलला ते मला. त्यांना पहिले सगळ्या त्या रॉड त्या उल्लंघनात टाकून ठेवल्या, जिथं साबुदाणा ते बनवलं आम्ही तिथं ते लालबुंद तयार करून ठेवल्या त्यांना. मग मला माहित तू मादरचोद लय भरपळ करतो, तुला दाखवतो मी काय तर. तुला माहित नाही आम्ही कोण आहे आमची, तुला माहित नाही, तुला किती वेळेस तुला माहिती असल्यावर आमच्या संग लढतो का, तुला माहित नाही आम्ही दोघं आम्ही काही बी करू शकतो. मी सुदाम दौड, आपलं सोनू सुदाम दौड आहे, ओळखत नाही का, नवनाथचा भाऊ आहे म्हणे मी, मी काही बी करू शकतो, हे तुला माहित नाही का म्हणे, हे सगळे माझ्या अंडरमध्ये आहे, सगळे मला मंदिर माझ्या अंडरमध्ये आहे, तू काही नाही करू शकत. म्हणलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा? नाही म्हणे आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं बायाला मला मला घंटा वाजवून मी दर्शन करतो चाललं आत. मग ऐकलं नाही दादा त्याने बळजबरी ओढत नेलं बाजूला मला, ओढत नेलं. मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय. त्याने जसं धरलं, माझे कपडे फाडले, गळ्याला रुमाल लावला, खाली पाडलं. मग ते काय मी तिने बोलायची आता हिंमत होते मग, पण मी म्हणलं, मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं हे प्रकरण घडलं होतं ना, मी थोडं घाबरलोच होतो त्याला, घाबरलेच होतो. पण तेव्हा बी मला जेसीबी मध्ये खाली घालून टाकतो म्हणे तुला, तुम्ही केले दादागिरी का, तुम्ही दादागिरी करतो का माझ्यावर? म्हणलं भाऊ मी दादागिरी करणार, मी गरीब आहे.
कोण तुम्हाला म्हटलं होतं जेसीबी खाली काढतो?
सोनू दौड, नवनाथ, ते नवनाथ दौड बी होता, तो म्हणे तुला तुला दाखवून देतो म्हणे मी नवनाथ.
नवनाथ दौडनं तुम्हाला काय म्हटलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस त्याला फोनवर सांगितलं तर त्याला दाखवून दे म्हणे, जेसीबी खाली पाहून घे म्हणे मी तुला, मी त्या पाठीशी पुरा पुढे उभा आहे म्हणे.
टाकून दे म्हणे त्याला, जेसीबी खाली पाहून घे म्हणे. पण ते माझ्या छातीवर बसला, 2-3 बुक्के मारले मला पहिले 1 महिना 1.5 महिना अगोदर.
नाही, एक दीड महिना ज्यावेळेस तुम्हाला मारलं त्यावेळेस कोणी कोणी मारलं, कोण सोबत होते?
हा, त्यावेळेस त्यांनी मग ते मला समजले आणि त्यांना गळ्याला लावल्यामुळे मला चक्कर सोन्याना या दौडना ते मला कस तरी म्हणजे एकदम भास झाले झालं, असे कसं तरी झालं, खाली पाडलं, मग चटकी दिली.
कोणी? हा.
मग चटकी दिल्या म्हणजे मला थोडंसं हे झालं मला. मग मी उठलो, त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही कर, तुला काही करता येत नाही म्हणे, तुला मी जीव मारू शकतो म्हणे.
कोण?
सोनू सुदाम दौड मला माझ्या भावाचा पाठिंबा आहे म्हणे पुरेपूर, तू काय तो पैशावर मी चांगले चांगले तोंड बंद करू शकतो म्हणे, तू काय रे म्हणे चिल्लर म्हणे, तू चिल्लर, तुझ्याकडे काय आहे म्हणे, तू पुरं इकून टिकून बी माझी बरोबरी करू शकत नाही. म्हणलं हाव का भाऊ, तू मोठा आहे म्हणलं, असं तर बोललो. पण ते ऐकायची नाही, ते लोक घाबरून गेले त्याला, ते लोक बाजूबाजूला हानगुन झाले. ते गण म्हणाले नको रे बाळा, तू मारवाल त्याला. ते म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती आहे, त्याची मोडशी जिरवतो, त्यांना मारूनच टाकतो. ते मी पाहून घेईन, मा भाऊ पाहून घेईन, नवनाथ दौड मा भाऊ आहे, मी त्याला याला बी पाहून घेईन.
त्याच्यामध्ये नवनाथ ते दौड आहे ना, त्याचा पण हात आहे का मग तुमचं मारायला?
मग त्याचा हात आहे म्हणून तर याची हिंमत बळ इतकं भरपूर आहे, ते नसताना याचं हे कुठे हिंमत लागणार आहे. त्याचा दौड त्याचा हात आहे म्हणून तर जमतं ते, नाही मग कसं काय जमणार आहे त्याला.
तुमच्यासोबत जे लोक उभा होते त्यांनी तुम्हाला वाचवायचा प्रयत्नच नाही केला?
केलता त्यांनी पण ते ऐकत नव्हता. येऊ येऊ आहे ना, ह्यो ऐकत नव्हता. येऊ म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती. यांना मला पाडलं, पायावर लाता, पाठीवर लाता मारल्या पहिले, मग ते काढलं त्यांनी, त्यांनी काढलं ते, त्यांनी मला खूप मारलं. मग ते मला चटके दिले. खूप गंभीर गंभीर धक्के दिले, खूप त्रास झाला मला. पण ते महादेवानं मला वाचवलं. त्या बिचाऱ्यानं मला इतकं बळ दिलं की खूप बळ दिलं. त्याच्याच भरोश्यावर मी त्याची सेवा करतो. मला त्याचं पुरेपूर हिमतीचं बळ त्यांनी, फळ मला त्यांनी दिलं होतं.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुमची?
माझी अपेक्षा फक्त मला न्याय पाहिजे. मला त्यांनी पैशाचं पण सांगितलं, नंतर पोलीस केस केलं होतं. माझ्या फोनवर खुद स्वतः फोन केला नवनाथ दोनला, तुझ्या पोरं शिकवतो म्हणे 12 लोक, तुला फुकट शिक्षण देतो, तुला काय लागलं ते देतो 1-1.5 लाख रुपये. म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही, मी माझ्या घरचा गरीब आहे म्हटलं.
तुम्ही म्हणजे तुम्ही तक्रार देऊ नका असं म्हणते का ते?
हो हो, तुला काय लागतं मी देतो म्हणे, तुला पैसे लागले पैसे सगळेच मी देतो म्हणे.
तुम्हाला फोन करतोय का तो?
हा, फोन केला त्यांनी मला दोन.
तुम्हाला पैसे आम्ही दाखवतो का?
हो हो, 1.5-2 लाख रुपये देतो म्हणे तुला, तू पोरं शिकवतो 12 लोक, तू फक्त कंप्लेंट वापस घे.
काय म्हणे?
मी म्हणलं मी घेऊ शकत नाही म्हणलं, माझे बंधू माझ्या संघ आहे म्हटलं, माझ्या बंधूंनी मला खूप साथ दिला म्हटलं, माझे समाज बांधव खूप, माझ्या समाज बांधवांना मला खूप साथ दिला.
मला एक सांगा की तुम्हाला आता नवनाथ वाघमारे आणि दीपक बोराडे भेटीला आले, काय
मला अभिमान वाटला त्यांचा, दीपक बोचा, नवनाथ बोचा या वाघमारे साहेबाचा मला अभिमान आहे. आखे साहेबांनी मला खूप मनोबल, त्यांनी पण खूप माझं मनोबल वाढवलं. आणि परत धनगर भाऊ समाज गोपीचंद दादा पडळकर यांना पण मला फोन केला बरं का. माझ्या भाऊ विष्णू सावळे यांना, माझ्या भावांना फोन करून सांगितलं, धीर दिला त्याला पण. ते म्हणे तू ताण नको घेऊ, त्याला तू तुझं मनोबळ वाढवला म्हणे. विष्णूंना मला खूप साथ दिला, विष्णूंना पण.
दीपक भाऊ काय म्हणले तुम्हाला?
दीपक भाऊ म्हणे मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यांनी विष्णू भाऊला सांगितलं. मी विष्णू भाऊ म्हणे आपल्या पाठीशी खूप मोठा हात आहे, ताण नको घेऊ रे तू, तुला मरू तर देत नाही म्हणे, तुला मरू दिला असतं तुला देवता आहे त्या पाठीशी. पण आपले समाज बंधू दीपक भाऊ बोराडे यांनी आम्हाला खूप पाठबळ दिलं, खूप म्हणजे इतकं दिलं ना की सांगता शब्दामध्ये तर आपलं समजत इतकं काही, आपण काही शेतकरी लोक आहे, मला काही इतकं समजत नाही, बोलता येत नाही, पण त्यांचा मला पाठबळ खूप आहे. त्यांच्यामुळेच मी आज इथं जिवंत, समजा जिवंत आहे, नाही तर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी परत मारलं असतं.
तुम्हाला कुटुंब.